अखिल भारतीय विद्यार्थी परिषद कोकण प्रांतच्या एकोणसाठाव्या कोकण प्रांत अधिवेशनाला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर नगर भोसले नॉलेज सिटी इथं प्रारंभ झालाय. याचं उद्घाटन प्राध्यापक डॉक्टर मनीष जोशी यांच्या हस्ते आणि मंत्री नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालाय. दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजनानं अधिवेशनाला सुरुवात झाली. यावेळी व्यासपीठावर मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे, विद्यापीठ अनुदान आयोगाचे प्राध्यापक डॉक्टर मनीष जोशी, स्वागत समिती अध्यक्ष अतुल पैकाणे, स्वागत समिती सचिव अतुल काळसेकर, प्रांत अध्यक्ष श्रीकांत दुदगीकर, प्रांत मंत्री राहुल रजारिया, सावंतवाडी शहराध्यक्ष डॉक्टर साईनाथ सीतावार, शहर मंत्री स्नेहा धोटे, युवराज लखमराजे भोसले, प्रभाकर सावंत, कोकण विभाग संघटन मंत्री शैलेंद्र दळवी, दोडामार्ग नगराध्यक्ष चेतन चव्हाण, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, महेश सारंग, सुधीर आडिवरेकर, अन्नपूर्णा कोरगावकर, उदय नाईक, आनंद नेवगी, अजय गोंदावळे, दिलीप भालेकर, ऐश्वर्या कोरगावकर, डॉक्टर प्रसाद देवधर, ॲडव्होकेट सुषमा खानोलकर, डॉक्टर राजशेखर कार्लेकर, प्रदेश मंत्री संकल्प फळदेसाई, व्यवस्था प्रमुख चिन्मयी प्रभू खानोलकर, अवधूत देवधर आदी उपस्थित होते.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कोकण प्रांत अधिवेशनामध्ये तुम्ही पालघरपासून कारवारपर्यंत म्हणजे गोव्याच्या सीमेपर्यंत या सगळ्या भागातनं आलेले हे सगळे विद्यार्थी आहेत. आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या अशाच अधिवेशनामध्ये वेगवेगळे विषय चर्चेला गेले आणि त्या चर्चेतना काही प्रस्ताव पारित झालेले असतात. जेव्हा मुंबईतल्या दंगलीनंतर बॉम्बस्फोट झाले, त्या बॉम्बस्फोटानंतर विद्यार्थी परिषदेच्या प्रदेश अधिवेशनामध्ये कोकण सागरी सुरक्षा या विषयावर एक परिसंवाद झाला होता. त्याचबरोबर या सगळ्या विषयाचा एक सर्वे करायचं ठरलं आणि संपूर्ण कोकणातला पहिला सर्वे एकोणीसशे ब्याण्णव साली विद्यार्थी ब्याण्णव त्र्याण्णव साली विद्यार्थी परिषदेने करून घेतला. आपण कोकण किनारपट्टी म्हणजे भारताच्या सीमेवर राहतो त्यातनं आणि या या सर्वेनंतर खऱ्या अर्थाने या विषयाला चालना मिळाली. आपल्या अधिवेशनामध्ये याच विषयासाठी एक स्वतंत्र परिसंवाद आपण घेतो. त्या परिसंवादामध्ये कोक कोकणातील सागरी सुरक्षा, सीमा सुरक्षा द्या या विषयावर चिंता होणार आहे. आपल्या अधिवेशनाची टॅगलाईन समृद्ध कोकण विकसित कोकण अशी टॅगलाईन आहे आणि त्याचं आचरण आपण आतापासून करायला सुरुवात केली आहे. या अधिवेशनानिमित्ताने जी जी सत्र होतील त्या सत्राकडे फार सिरियसली तुम्ही बघाल. म्हणजे मला त्यातली काही सत्र ऐकण्याची संधीसुद्धा स्वागत समितीचा सचिव म्हणून मला मिळणार आहे आणि तुम्ही त्याच्यावर विचार करणार आहात.
तुम्ही सगळेजण या अधिवेशनाला आलात त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक की तुम्ही एका राष्ट्रीय विचाराच्या बरोबर राहणारे कार्यकर्ते, विद्यार्थी कार्यकर्ते आहेत. आणि त्यामुळे मला तुमच्या सगळ्यांमध्ये भविष्यातले नेते दिसत आहेत, भविष्यातला आदर्श नागरिक दिसतोय. आणि या अधिवेशनाच्या निमित्ताने आम्हाला तुमचं स्वागत करायची संधी दिल्यापासून मनापासून आभार सगळ्यांचे, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील दोन दिवस हे अधिवेशन होणार असून कोकण प्रांतातील एक हजार विद्यार्थी याला उपस्थित आहेत.
आज आपल्या या संमेलनाचा, परिषदेचा विषय जो आमच्या समोर ठेवला आहे तो म्हणजे समृद्ध कोकण आणि विकसित कोकण. मी थोडा पुढे जाऊन ह्याच्यामध्ये एक वाक्य अजून माझ्याकडून अगर मला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे, समृद्ध कोकण, विकसित कोकण आणि भगवा कोकण, जेणेकरून इथे उपस्थित असलेल्या प्रत्येक माझ्या विद्यार्थी विद्यार्थिनी मित्रांनी आपण ज्या हिंदू राष्ट्रामध्ये आपण सगळेजण राहतो त्या हिंदू राष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांची ह्या विद्यार्थी क्षेत्रामध्ये काम करत असताना आपल्या खांद्यावर असलेली जबाबदारी आपण राष्ट्र प्रथम म्हणून आपण मानणाऱ्यापैकी आपण लोक आहोत. आणि ज्या जो राष्ट्र प्रथम आपण मानतो तो हिंदू राष्ट्र आहे आणि या हिंदू राष्ट्राला विकसित करण्याबरोबर सुरक्षित ठेवणं पण आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, हे मी आवर्जून आपल्याला या निमित्ताने सांगेन. आज आपण इथे ह्या परिषदेमध्ये ह्या विषयावर चर्चा करत असताना, आपले विचार ऐकत असताना, जसं मी आपल्याला उल्लेख करत होतो की ज्या राष्ट्राचे आपण नागरिक आहोत, ज्या कोकण भूमीचे आपण प्रतिनिधी आहोत, त्या कोकण भूमीला विकसित करण्याबरोबर सुरक्षित ठेवणं पण आपली तेवढीच जबाबदारी आहे, हे स्वीकारून आपण सगळ्या जणांनी इथे वावरलं पाहिजे. विकास करत असताना आपल्या आजूबाजूला काय चाललंय, आपल्या आजूबाजूला आपल्या राष्ट्राकडे कोण वाकड्या नजरेने पाहतंय आणि ते बघणारे डोळे उद्या आपल्या राष्ट्राला अगर अंधारात टाकत असतील, आपल्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करत असतील, आपल्या राष्ट्राची ओळख अगर पुसून टाकायला प्रयत्न करत असतील तर विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता म्हणून तुम्ही त्या गोष्टीला कसं थांबवाल, त्या आव्हानासमोर कसे जाल, हे खरं म्हणलं तर या निमित्ताने विचार करण्याची गोष्ट आहे. आता नेमकं इथे उपस्थित असलेल्या किती स्टुडंट लीडरवर किती केसेस आहेत त्या लोकांनी जरा हात वरती करा. पोलीस केसेस किती होणार आहे करू शकता? एक, दोन, तीन, चार, बघा सहा सात जण आहेत, सहा सात जण, त्याच्यावरती दहा दोन डिजिटमध्ये आकडा पण जात नाहीयेत. हिंदुत्वासाठी काम करणाऱ्यासारखा माझ्यासारख्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यावर फक्त गेली दोन वर्षामध्ये अडतीस केसेस आलेले आहेत, अडतीस केसेस. हे काय मी माझ्या स्वतःसाठी घेतलेलं नाही, माझ्या धर्मासाठी, समाजासाठी आणि माझ्या देशासाठी घेतलेलं आहे आणि मला सार्थ अभिमान आहे. तर ह्या गोष्टीबद्दल आपण सगळेजण विचार करा. आम्ही बोलत नाही मुद्दामून जाऊन कोणाला कानपडीत मारा, पण आपल्या देशाविरुद्ध, आपल्या धर्म आणि समाजाविरुद्ध जे जे कारवाई करताय, जे जे वाकड्या नजरेने पाहत असतील, जे जे आपल्या सुरक्षेच्याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण करत असतील, त्यांच्या आडवे येण्याची जबाबदारी पण प्रत्येकाची तुमची आहे, हे लक्षात घेऊन या परिषदेच्या बाहेर गेलं पाहिजे. नाही तर काय कुर्ता बिडता घातले तर झाले लीडर, बाकी करायची काय गरज नसते ना. हा? तुमचं काम, कार्य, तुमची निष्ठा, तुमची, तुमचा कडवटपणा, ह्याही गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
विकसित कोकण आणि समृद्ध कोकण अशी थीम घेऊन आपण काम करतोय, हे अधिवेशनावरती चर्चा करतोय. ज्यावेळेला विकसित येतं त्यावेळेला समृद्ध येतं आणि त्याचबरोबरीने सुरक्षितता हा त्याचा इंटरनल पार्ट आहेच. त्यामुळे ह्या बरोबरीनेच आपण ज्यावेळेला विचार करतोय तर या कोकणाची, ज्या कोकणामध्ये मला इथे बोलवलंय त्या कोकणाची ओळख मला विद्यार्थी परिषदेमुळे झालेली आहे. या कोकणासाठी एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये ज्यावेळेला मी स्वतः विद्यार्थी परिषदेचं काम करत होतो त्यावेळेला आम्ही नुकतीच जी कोकण रेल्वे सुरू झाली होती तर त्या संदर्भातलं एक गाणं आम्ही, जसं आपण आज जे पद्य म्हणतायत तसं एक पद्य आम्ही कायम म्हणायचो. लाल बत्ती हिरवी झाली आली कोकण गाडी दादा आली कोकण गाडी, ठाणा मुंब्रा कल्याणाची ओलांडून खाडी, आली कोकण गाडी दादा आली कोकण गाडी. त्याच्यामध्ये मला सावंतवाडी तो पूर्ण प्रवास त्याच्यामध्ये त्यांनी दिला होता ते, आणि आम्ही ते गाणं म्हणायचो, जंक्शन आता मागे गेले पनवेलीचे स्टेशन आले, ओढ लावी कर्नाळ्याची हिरवी हिरवी झाडी. या विकासासाठी म्हणजे या कोकणचा विकास व्हावा यासाठी भरपूर संघर्ष कोकणातल्या लोकांनी पण केला आणि ओव्हरऑल विकासासाठी विद्यार्थी परिषदेने पण त्या त्या वेळेला कॉन्ट्रीब्यूट केलेलं आहे. म्हणजे सावंतवाडी त्यावेळेला मी पहिल्यांदा ऐकली ती या आमच्या विद्यार्थी परिषदेच्या ज्या गीतामध्येच दर्यावरचा खाईल वारा, म्हणजे जी गाडी जाते ती कशी कशी जाते तर दर्यावरचा खाईल वारा पिऊन घेईल पाऊस धारा, आणि बघता बघता मागे टाकेल सावंतांची वाडी, आली कोकण गाडी दादा आली कोकण गाडी.
या पद्धतीने विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून मला या कोकणाची ओळख झाली. आणि त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी परिषद, विद्यार्थी नेते, विद्यार्थी संख्या ही एखाद्या भागाच्या विकासासाठी, एखाद्या देशाच्या विकासासाठी किती आग्रही असू शकते हे पण त्यातनं संस्कार आमच्यावरती झाला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.